Pimpri चिंचवडमधील भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित घोडके यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नीला पैशाअभावी उपचार न केल्यानं तिचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप आमदार अमित घोडके यांनी केलेला आहे आणि Pune तल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामधला हा प्रकार आहे. या प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. रुग्णालय आहे की दुकान आहे असा सवाल कुंभार यांनी केलाय. सरकारी सवलतींचा हिशोब द्या अशी मागणी कुंभार यांनी केली आहे. तसंच अशा रुग्णालयांना किती सवलती दिल्या याबाबत श्वेतपत्रिका प्रसिद्ध व्हावी अशी मागणीही विजय कुंभार यांनी केली आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः विजय कुंभार सध्या आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातल्या आणखी तपशील घेऊया. विजयजी नमस्कार. आणि आपण या संदर्भात मोठा प्रश्न उपस्थित केलेला आहे. सरकारी सवलतींचा हिशोब द्यावा अशी मागणी आपण केली. काय काय नेमक्या आपल्या मागण्या आहेत या सगळ्या प्रकारानंतर?
याच्यानंतर म्हणजे त्यांनी सवलती भरपूर दिलेल्या आहेत, त्यांना सवलतीच्या दरात पालिकेने जागा दिलेली आहे आणि बऱ्याच त्यांच्या पूर्वी जकात होती ते काळात जकातीच्या सवलती दिलेल्या आहेत आणि इतरही अनेक सवलती हे असे अनेक रुग्णालय घेत असतात. परंतु रुग्णावरला ज्यावेळी सेवा द्यायची वेळ येते त्यावेळी ते ॲडव्हान्स शिवाय पुढे हातच लावत नाहीत. मुळात अशा पद्धतीने रुग्ण हक्काचं हक्क डावलणं हे योग्य नाहीये. शिवाय आणखी एक मागणी मी केलेली आहे मुख्यमंत्र्यांकडे, ते आत्ताच ट्विट केलेलं आहे की याच्या बाबतीत महापालिकेचे आयुक्त हे अशा रुग्णालयावर निगराणी ठेवण्यासाठी, त्यांचं काम व्यवस्थित चालतं की नाही हे बघण्यासाठी जबाबदार आहेत, त्यांची ती जबाबदारी आहे. म्हणून हा जो काही मृत्यू झालाय त्याला कल्पेबल होमिसाइड गृहीत धरून आयुक्तांवर सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केलेली आहे. कारण ही साधी गोष्ट नाही, ही फक्त उजेडात आलेली गोष्ट आहे. अशा घटना रोजच्या रोज घडतायत ज्यांना आणि 10 लाख रुपये लोक काही खिशात घेऊन फिरत असतात का की 10 लाख रुपये ॲडव्हान्स भरा आणि तोपर्यंत उपचार करत नाही.
जी खरंय
हे म्हणजे तिथले जे डॉक्टर किंवा जे कोणी ऍडमिनिस्ट्रेशन आहे ते काही कुबेराच्या घरी जन्माला आलेले आहे की जे मला कळत नाही की 10 लाख रुपये लगेच भरा तोपर्यंत आम्ही रुग्णाला हात लावणार नाही. हे अत्यंत संतापजनक आहे.
खरंय.
सगळ्या Maharashtra ने याच्यावर पेटून उठलं पाहिजे आणि सगळी जी अशी रुग्णालये आहेत त्यांना आतापर्यंत किती दंड झाला, माझ्या माहितीप्रमाणे अशा अनेक रुग्णालयांना 100 कोटीपेक्षा म्हणजे प्रत्येक रुग्णालयात 100 कोटी किंवा 5 कोटी 10 कोटी अशी आहेत आणि आजही ही रुग्णालये कोर्टात गेलेत किंवा इतर काही कारणाने त्यांनी तो दंड भरलेला नाही. म्हणजे सगळ्या सवलती तर घ्यायच्या, त्याचा दुरुपयोग करायचा आणि नागरिकांना सेवा द्यायची नाही, रुग्णांना सेवा द्यायची नाही, हे संतापजनक आहे आणि हे लोक खुनी आहेत असं मानायला जागा आहे. त्यामुळे मी महापालिका आयुक्तांवर सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे.
जी विजयजी धन्यवाद, आपण ही सगळी तपशीलवार माहिती दिली त्याबद्दल. एक मोठ्या प्रश्नाला आपण हात घातलाय. खरं तर नेहमी शासकीय रुग्णालयांच्या कारभारावर आपण बोलत असतो, मात्र अशा प्रकारे खासगी रुग्णालयांमधला कारभार सुद्धा कशा चव्हाट्यावर आलेला आहे हे सगळं या माध्यमातून पुढे आलेलं आहे. आपण बोललात त्याबद्दल धन्यवाद, आपली भूमिका स्पष्ट केली त्याबद्दल. तर सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार आपल्या बरोबर होते आणि सामाजिक कार्यकर्ते कुंभार यांनी आक्रमक भूमिका घेत अनेक प्रश्न आता उपस्थित केलेले आहेत.
या संदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. Pune मधली गर्भवती महिलेला उपचार नाकारल्याच्या प्रकरणाची दीनानाथ रुग्णालयाकडून अंतर्गत चौकशी केली जाणार आहे. काही लाखांची पूर्ण रक्कम भरली नाही म्हणून दीनानाथ रुग्णालयानं भाजपा आमदाराच्या पीएच्या गर्भवती पत्नीला उपचार नाकारले होते. दीनानाथ रुग्णालय प्रशासनाकडून या घटनेची चौकशी करून त्यातल्या वस्तुस्थितीची माहिती राज्य सरकारला देण्यात येणार आहे.
सांगू इच्छितो की Dinanath Mangeshkar Hospital या पूर्ण प्रकरणाची केसची माहिती घेऊन शासनाकडे त्यांचा संपूर्ण अहवाल चौकशीसाठी पाठवणार आहे.